गजानन महाराजांकडून शिका जीवन कसे जगावे. योगीराज श्री गजानन महाराजांनी भक्तांना आपल्या कृतीतून साधेपणा, सत्य, प्रेम आणि करुणा घेऊन दररोजचे जीवन कसे जगावे हे शिकवले आहे. त्यांनी भक्तांना समाजात एकमेकांचे सहाय्य कसे करावे, योगाभ्यासाने आरोग्य कसे टिकवायचे, सुज्ञपणे खर्च कसा करावा, आध्यात्मिक प्रगती करण्याचा मार्ग, मुक्ती मिळवण्याचे मार्ग आणि इतर अनेक मौल्यवान धडे दिले आहेत. शेगाव गजानन महाराज संस्थानाने अधिकृत केलेले महाराजांचे चरित्र म्हणजेच श्री गजानन विजय ग्रंथ मराठी, हिंदी, गुजराती, तेलुगू, कानडी अशा विविध भाषांत भाषांतरित उपलब्ध आहे. श्री गजानन विजय ग्रंथाच्या पहिल्या अध्यायात महाराज उष्ट्या पत्रावळीवरील शिते वेचून खात आहेत. त्यांच्या ह्या कृतीतून ते सांगतात की अन्न हे पूर्णब्रह्म आहे. अन्नाची कधी नासाडी करू नये. दुसऱ्या अध्यायात महाराज सांगतात की भावभक्तीच्या नाण्यावर मी संतुष्ट आहे. पुढे ते कीर्तनकार गोविंदबुवा टाकळीकर यांना उपदेश करतात की आपल्या बोलण्यात आणि वागण्यात मेळ असावा. उगाच फक्त पोपटपंची करू नये. महाराज सांगतात, आपला मोठेपणा दाखवण्यासाठी घरी आलेल्या अतिथीस कधीच खाण्यापिण्याचा वाजवीपेक्षा जास्त आग्रह करू नये. तिसऱ्या अध्यायात महाराज काशीच्या गोसाव्याची त्यांना गांजा पाजण्याची इच्छा पुरवून सिद्ध करतात की ते खरंच आपल्या भक्तांचा हट्ट पुरविणारी प्रेमळ माऊली आहेत. महाराजांच्या तीर्थात खूप शक्ती आहे. श्रद्धेने आणि भक्तिभावाने महाराजांचे तीर्थ घेतल्यास गंडांतर टळते. ह्या अध्यायात महाराज माळी विठोबा घाटोळ यास ढोंग करून लोकांना फसवतो म्हणून मार देतात आणि सांगतात की प्रत्येकाला आपापल्या कर्माप्रमाणे फळ मिळते. चौथ्या अध्यायात महाराज समजावतात की प्रपंच करत असताना परमार्थ सुद्धा करावा. परमेश्वराला कधीही विसरू नये. या अध्यायात महाराज आपल्या योगिक सामर्थ्याने काडी घासल्यावाचून अग्नी प्रकट करतात. पाचव्या अध्यायात सुद्धा महाराज आपल्या यौगिक सामर्थ्याने फक भक्त भास्कर पाटलाच्या बारा वर्ष कोरड्या असलेल्या विहिरीत जल उत्पन्न करतात. यावरून ते परमेश्वराचे अंश आहेत हे दिसून येते.
सहाव्या अध्यायात मधमाशांच्या प्रसंगातून महाराज सांगतात की संकट आल्यावर ईश्वराची भक्तीच तारून नेते. ईश्वराशिवाय कोणीही मदतीस येत नाही. सातव्या अध्यायात महाराज उपदेश करतात की पहिली संपत्ती ही निरोगी शरीर आहे. आपल्या तब्येतीची आपण नेहमी काळजी घ्यावी. तसेच ते खंडू पाटलास उपदेश करतात की पैसा हे सर्वस्व नाही, परमेश्वराची कृपा आणि त्याच्या आशीर्वादाने सगळे प्राप्त होते. आठव्या अध्यायात महाराज खंडू पाटील यास पोलिसांकडून अटक होण्यापासून रक्षण करतात आणि सांगतात की कर्त्या पुरुषाला संसार करत असताना बरीच संकटे येतात, त्यामुळे डगमगून जाऊ नये, सदैव देवाचा धावा करावा. तसेच या अध्यायात ब्रह्मगिरी गोसाव्यास उपदेश करतात की गर्व कधीही करू नये. नवव्या अध्यायात गणगण गणात बोते ह्या महाराजांच्या मंत्राचा अर्थ सांगितला आहे. जीव आणि ब्रह्म एकच आहे हा महत्त्वाचा उपदेश केला आहे. याच अध्यायात महाराज सांगतात की देवाला बोललेला नवस कधी चुकवू नये. पुढे महाराजांनी बाळकृष्ण बुवा यांना समर्थ रामदासांच्या रूपात दासनवमीला दर्शन दिले. यावरून असे दिसून येते की समर्थ रामदास स्वामी आणि महाराज एकच आहे. दहाव्या अध्यायात महाराज गणेश आप्पा यास सांगतात की आपल्या मनात असेल ते बोलावे, लाजू नये. याच अध्यायात महाराज बाळाभाऊंना पायाने तुडवण्याची लीला करून भास्कर पाटलास उपदेश करतात की कधीही दुसऱ्यांबद्दल ईर्ष्या करू नये. सुखलालाच्या द्वाडगाईस शांत करून महाराज सांगतात की भूतदया पाळावी, मुक्या जनावरास त्रास देऊ नये. अकराव्या अध्यायात महाराज संचित, क्रियमान आणि प्रारब्ध ह्या कर्मांचे फळ मनुष्यास भोगावे लागते याचे वर्णन करतात. महाराजांनी कृपा होऊन भास्कर पाटलास मोक्ष प्राप्त होतो. गणू जवरे आणि बाराव्या अध्यायातील भक्त पितांबर यास महाराज स्मर्तुगामी आहेत याची प्रचिती देतात. बाराव्या अध्यायात महाराज बच्चूलाल अगरवाल यास धनाचा दिखावा करू नये हा उपदेश करतात. देव हा भावाचा भुकेला आहे. बच्चूलाल अगरवालाची राम मंदिर बांधण्याची इच्छा महाराज पूर्ण करतात. ह्याच अध्यायात महाराज संबोधतात की परमहंस संन्यासी आहेत. तेराव्या अध्यायात गंगा भारती आणि पुंडलिक ह्या दोघांवर महाराजांनी लीला करून त्यांना असाध्य व्याधींपासून मुक्ती दिली. परमेश्वरावरची अपार श्रद्धा मनुष्याला कोणत्याही व्याधींपासून दूर करते हे समजते. चौदाव्या अध्यायात नर्मदा मैया महाराजांचे दर्शन घेण्यास येते आणि सगळ्यांचं बुडत्या नौकेस हात लावून रक्षण करते.
सोळाव्या अध्यायात महाराज भाऊ कंवर यांच्या नैवेद्याची प्रतीक्षा करून ते कसे भक्तवत्सल आहेत याची आपल्याला प्रचिती येते. सतराव्या अध्यायात महाराजांनी सर्व धर्म एकत्रित येऊन शांततेत जगायला सांगितले आहे, कारण देव एकच आहे. मंदिरे किंवा मशिदी किंवा चर्च तयार करण्यासाठी वापरली जाणारी सामग्री वीट, वाळू आणि सिमेंट समान आहे. महाराजांनी हे देखील सांगितले आहे की कोणीही त्यांना वस्त्र किंवा साखळीने बांधून ठेवू शकत नाही. मानवजातीचे कल्याण करण्यासाठी त्यांनी अवतार घेतला आहे. अठराव्या अध्यायात बापूना काळे यांच्या गोष्टीवरून असे समजते की परमेश्वराविषयीची तीव्र ओढ आपल्याला त्याचे दर्शन घडवते. देवाला खरी भक्ती आवडते आणि तो त्याच्या खऱ्या भक्ताला कोणत्याही रूपात दर्शन देतो. एकोणीसाव्या अध्यायात महाराज बाळाभाऊंना मोक्ष देणाऱ्या तीन मार्गांचे म्हणजेच कर्म, भक्ती आणि योग याचे महत्त्व समजावून सांगतात. तसेच समाधी घेतल्यावर देखील महाराज इथेच राहतील आणि वेळोवेळी त्यांचा भक्तांना ते दर्शन देतील याची खात्री देतात. विसाव्या आणि एकोणाविसाव्या अध्यायात महाराज ते सदैव भक्तांच्या पाठीशी आहेत याची ग्वाही देतात. हरिभक्त परायण दास गणू महाराज श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण भक्तिभावाने करण्याचे महत्त्व एकोणीसाव्या अध्यायात समजावून सांगतात. श्री गजानन विजय ग्रंथ हा महाराजांच्या भक्तांसाठी कोणत्याही परिस्थितीशी झटण्याचे बळ देतो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.